नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दरवर्षी नवरात्रीच्या दिवसात न चुकता तिरुपती मंदिराकडून महालक्ष्मी अंबाबाईला मानाचा शालू पाठवला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा शालू अंबाबाईला नेसवण्यात येतो. तिरुपती मंदिराकडून अंबाबाईला विष्णुपत्नी म्हणून शालू पाठवण्याची ही परंपरा फार जुनी नाही. 2015 साली भक्तांनी मंदिर समितीवर आरोप लावले. कोल्हापूरची अंबाबाई ही लक्ष्मी नसून अंबाबाई म्हणजे पार्वतीचं रूप आहे. सुहास मधुकर जोशी यांनी संकलन समितीच्या युगयुगीन करवीर हे पुस्तक लिहिले आहे आणि त्यामध्ये अंबाबाई या नावाची उत्पत्ती जगदंबा या नावाने झाली. जसे देवाला परब्रह्म किंवा जगतपिता असे नाव आहे, तसेच देवीला जगद अंबा म्हणजे जगदंबा असे म्हणतात. परंतु काळानुसार जगद हा शब्द काळाच्या ओघात नाहीसा झाला आणि अंबा हा शब्द राहिला. त्यास या शब्दाला बाई हा शब्द मिळाला आणि अंबाबाई हा शब्द प्रसिद्ध झाला. तसेच महालक्ष्मी नावाचा अर्थही सांगितलेला आहे. सकल अनादी आणि सकळ जनांची स्वामिनी असा आहे. तसेच सर्व देवदेवतांमध्ये महादेव एकमेव सर्वश्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे सर्व लक्ष्मी गणामध्ये महालक्ष्मी ही सर्वश्रेष्ठ आहे. देवीच्या नावाचा अर्थ जगाची माता असा होतो. त्यामुळेच देवीला ब्रह्मांडाची निर्मिती असेही म्हणतात. कोल्हापूरची महालक्ष्मी खरंच विष्णुपत्नी आहे का? कोल्हापुरात हे महालक्ष्मीचे मंदिर आहे, तर विष्णुपत्नीचे नाव श्री लक्ष्मी असे आहे. त्यामागील कथा अशी आहे. भृंगुऋषी हे देवतांची परीक्षा घेण्यासाठी देवलोकात गेले, तेव्हा महादेव आणि ब्रह्मदेवाला शाप दिल्यानंतर भृंगुऋषी हे वैकुंठात गेले. तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही संवादात मग्न होते. त्यांनी भृंगु ऋषींकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे रागाच्या भरात भृंगु ऋषींनी विष्णूच्या छातीवर लात मारली. प्रहाराने सावध झालेल्या विष्णूने त्रास झालेल्या भृंगु ऋषींची माफी मागितली. छातीला लात मारल्यामुळे पायाला त्रास झाला असेल म्हणून श्री विष्णूने भृंगु ऋषींचे पाय धुतले व त्यांची सेवा केली. गुरुजींचा क्रोध शांत झाला. श्री विष्णू जगात सर्वोत्तम आहे असे पृथ्वीवर सांगितले.
छातीवर लात मारणाऱ्या भृगु ऋषींची विष्णूंनी सेवा केली म्हणून त्यांच्यावर नाराज होऊन श्री लक्ष्मी वैकुंठ सोडले आणि त्या करवीर आल्या. कोल्हापुरात असलेली महालक्ष्मी ही आदिमाया आहे, तर तिच्यापासून तयार झाली श्री लक्ष्मी ही तिची मुलगी आहे. त्यामुळे श्री विष्णू हे महालक्ष्मीचे जावई ठरतात. तर सर्व देवतांची निर्मिती ही महालक्ष्मीपासूनच झालेली आहे आणि त्यामुळे व्यंकटेश हे महालक्ष्मीचे पुत्र ठरतात. तसेच श्री लक्ष्मी या पतीवर रागावून कोल्हापुरात स्वतःच्या आईकडे म्हणजेच तिच्या माहेरी आल्या होत्या. तिरुपती मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू का पाठवला जातो, त्यामागील काय कारण आहे? 1883 साली तिरुपती मंदिराने अंबाबाईला शालू पाठवण्यात सुरुवात केली. हळूहळू अनौपचारिक पद्धतीने हे परंपरा सुरुवात झाली, पण 1997 साली अंबाबाईला पाठवण्यात येणारे शालूच्या दर्जावरून तक्रार करण्यात आली. मग कांची कामकोटीचे शंकराचार्य देवेंद्र भारती यांनी तिरुपती देवस्थान ट्रस्टला पत्र लिहिले होते की तिरुपती मंदिराकडून येणारा शालू हा हलक्या दर्जाचा असून त्यात सुधारणा करण्यात यावी आणि तो शालू अतिशय उत्तम पद्धतीचा आणि देवीला शोभेल असा असावा. त्यानंतर अशी मागणी शंकराचार्य यांनी केली होती. त्यांच्या मागणीनंतर तिरुपती मंदिराकडून अतिशय महागडा शालू कोल्हापूरच्या अंबाबाईला दरवर्षी पाठवण्याची परंपरा सुरू झाली. ती आजपर्यंत चालू आहे. जे लोक तिरुपती बालाजीचे दर्शनाला जातात ती कोल्हापूरच्या देवी दर्शनालाही येतात आणि तिरुपती मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला दरवर्षी येणारा शालू तिरुपतींची पत्नी या नात्याने स्वीकारला जायचा आणि त्यामुळे अंबाबाई भक्त मंडळांच्या भावना दुखवल्या जायच्या. वास्तविक अंबाबाई ही तिरुपतींची आई मानले जाते, पण पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या चुकीच्या पायगंड्यामुळं हा वाद निर्माण झाला होता.
पण आत्ता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं आपली चूक सुधरत तिरुमला देवस्थानकडून आलेला शालू इतर भाविकाप्रमाणे स्वीकारून त्याची पावती तिरुमला देवस्थानला दिली जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही कथा कशी वाटली? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.